नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुण्याच्या सारसबागे परिसरात धूमधडाक्यात सभा घेतली आणि त्यांनी प्रथमच मुस्लिमांच्या फतव्यावर भाष्य केलं, म्हणजे हिंदूंना डायरेक्ट आदेश दिले. ही पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. शीर्षक आहे, हिंदूंना मिळाला वाली, मॅच फिक्स झाली. हिंदूंना मिळाला वाली, मॅच फिक्स झाली. हिंदू पाडा भाजपला गाडा, मशिदीतनं फतवा सुटला. हिंदू पाडा भाजपला गाडा, मशिदीतनं फतवा सुटला. मौलवींची भाषा ऐकून गाढ झोपलेला हिंदू उठला. खरं तर हिंदूंना पेटवणारा वालीच उरला नव्हता. ऐका, खरं तर हिंदूंना पेटवणारा वालीच उरला नव्हता. आदेश देणारा हिंदू हृदय सम्राट कोण ठरलाच नव्हता. राजगर्जना झाली हिंदूंसाठी, शोधून काढा वाघांना. मॅच फिक्स झाली, आता मतदान हिंदुत्ववादी तिघांना. फतवा कमळ धनुष्यबाण घड्याळ लक्षात ठेवण्याचा. ऐका, फतवा कमळ धनुष्यबाण घड्याळ लक्षात ठेवण्याचा. आधी मतदान, मग चहापान, मग बेत जेवण्याचा. मतदान करा हे महत्वाचं. राज म्हणे काका जातीयवादी, काँग्रेस दुफळीवादी. राज म्हणे काका जातीयवादी, काँग्रेस दुफळीवादी. संपलेला उबाठा गट कधीच झालाय नमाजवादी. गोल टोपी घालून दाढ्या कुरवाळतात, राखतात मर्जी. गोल टोपी घालून दाढ्या कुरवाळतात, राखतात मर्जी. पंजा तुतारी मशालीला हल्ली हिंदूंचीच ॲलर्जी. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.